ही आहे पापलेट थाळी. पापलेट थाळी आले, मटन थाळी आले.
मस्त आहे ना? चटपटा मुलांना जास्त आवडतं.
प्रांजूला वेट करवत नाही, प्रांजू वेट करू शकत नाही एवढं.
चटपटा म्हटलं की मुलांच्या आवडीचंच.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मुलांना सुट्टी आहे, प्रज्ञाचा वाढदिवस आहे 2 दिवसानंतर, तर म्हटलं जरा फिरायला जाऊया. दुपारची वेळ झाली, आम्ही एका आता हॉटेलमध्ये जेवणार, नंतर फिरायला जाणार आहोत. तर या साईडला मुंबईला आलो की आपलं फेमस हॉटेल आहे आनंदी हॉटेल, तिकडे मी जात असतो जेवायला. तर तिकडे जेवण पण खूप छान असतं, तर तिकडे जेवूया मस्त. नंतर पुढचा प्रवास आपला असणार आहे ते म्हणजे फिरायला जाऊ मुलांना घेऊन. प्रज्ञा खुश आहेस ना? सकाळी थोडा हिरमुसलेला तो, पण मग म्हटलं फिरायला जायचं तर तो खुश झाला. आणि आता मी मुंबईमध्ये पोहोचलेलो तिकडे, आणि इथून पहिला आनंदी हॉटेलला जाऊया. दीपक टॉकीजच्या तिथेच आहे, आम्ही तिकडे जात असतो. तर ते हॉटेल पण बघू, तिकडे काय काय ते पण बघू आणि बघूया कसं काय. पाठी इकडे वर्ष पण आहे.
हा, इकडे प्राची उभी आहे.
प्रांजू कुठे आहे? इकडे प्रांजू आहे.
हा,
आम्ही आलोय सकाळी निघालो, हा थोडा लेट झाला, 11 वाजता निघालो, तर आता 12:30 वाजायला आलेत.
आम्हाला थोडा लेट झाला ना.
दुपारच्या जेवढ्या म्हटलं जेवणच आपण पुढे जाऊ. हा परिसर आहे असा, तिथे मोठा सिग्नल असतो एकदम.
ही बघ,
केवढी मोठी आहे,
ही बघ पहिली ती
केवढी मोठी आहे.
एवढी मोठी आहे. काचवाली आहे काच.
हा कसा बांधलाय बघ.
मग गाडी असे ठोकलं ना.
फायनली पोहोचलो आम्ही या ठिकाणाला. इकडे दीपक टॉकीच्या बाजूलाच एकदम असा चौक आहे, इथे वरून ब्रिज गेलाय, सेनापती बापट रोड. आणि इकडेच बघा आनंदी रेस्टॉरंट, मालवणी कोल्हापुरी जेवणाची मेजवानी. हे हॉटेल आहे, जाऊया आपण, पोहोचलो इकडे. चलो,
प्रज्ञू पांडूला फेमस हॉटेल.
हे फेमस हॉटेल आहे, इकडे मी येत असतो या साईडला कधी मुंबईला आलं तर. चला जाऊया. आज गर्दी पण कमी आहे तशी, नाही तर एरवी खूप लाईन पण असते बाहेर. सगळ्यात पहिले येऊन जरा थंडगार पाणी पिऊया. लांबचा प्रवास करणार आहे ना आपण. 12:30 वाजलेत, 1 वाजता इकडे सगळे ऑफिस सुटतात, त्यावेळेस खूप गर्दी होती इकडे. काय खायचं? Crab lollipop.
Crab lollipop. अजून काय सांगितले? बोंबील ना, बोंबील आणि पांढरा रस्सा वगैरे.
अजून काय पाहिजे तुला? प्रांजूला पाहिजे बोंबील.
सगळ्यात पहिला आलाय तांबडा पांढरा रस्सा, हे खूप फेमस आहे इकडचं.
तांबडा पांढरा रस्सा पिशी खूप भारी आहे टेस्ट आणि गरम गरम आहे, मस्त वाटते पियाला. कसा आहे प्रज्ञू? आवडला ना?
स्टार्टरमध्ये पहिलं आपल्याला तांबडा पांढरा रस्सा आपला झालाय फिनिश, मस्त वाटला. आणि आतमध्ये इंटिरियर पण छान आहे, आतमध्ये हॉटेल खूप मस्त आहे. शुक्रवारची बुधवारची खूप गर्दी असते आणि शनिवारची पण गर्दी असते. आजूबाजूला ऑफिस असल्यामुळे भरपूर लोक इकडे जेवायला येतात, खास करून. प्रॉन्स तंदुरी आहे, कोळंबी तंदुरी.
चमचा दे चमचा, चमचा चमचा
इकडे बोंबील आहेत, बोंबील कुरकुरीत फ्राय केलेले, मस्त मोठी साईज.
काटा चमचा काटा चमचा.
हे खूप फेमस आहे इकडचं आणि आम्ही इकडे आलो की हे घेतो. आणि प्रज्ञूच्या आवडीचं आहे. हा प्रज्ञू, एकदम गरम गरम फ्रेश.
प्रांजूला आवडलं? मस्त आहे ना? चटपटा मुलांना जास्त आवडतो.
प्रांजूला वेट करवत नाही, प्रांजू वेट करू शकत नाही एवढं.
चटपटा म्हटलं की मुलांच्या आवडीचंच.
आवडलं ना? कसं वाटतंय आनंदी हॉटेलचं स्पेशल जेवण? तुम्ही मुलांसोबत कधी फॅमिलीसोबत आलात ना तर हे जरूर तुम्ही ट्राय करा.
छान आहे,
थाळीच्या अगोदर हे असं स्टार्टर वगैरे, आणि इकडे थाळी खूप फेमस आहेत, खास करून मालवणी कोल्हापुरी पद्धतीचं जेवण तुम्हाला इकडे मिळतं. क्रॅब लॉलीपॉप सोबत आपल्याला शेजवान चटणी पण मिळते.
छान आहे. वरती क्रंची ना, आतमध्ये एकदम सॉफ्ट.
आणि कोळंबीची साईज पण बघा मस्त मोठी आहे. तंदुरी म्हटलं की ही ग्रीन चटणीसोबत खायची, मस्त लागते ही अशी ग्रीन चटणी. याच्यामध्ये खास करून कोथिंबीर आणि मिरची आणि सगळं ते असतं, पुदिना वगैरे. वा, त्यातले मसाले त्यांची टेस्ट आहे, परत गरमागरम आहे आणि शिजले छान.
कोळंबी शिजले पण छान.
आणि जो तो निखाऱ्यावरती भाजल्यानंतर त्याचा जो फ्लेवर असतो ना तंदूर, अल्टिमेट आहे.
हां, फ्लेवर आहे ना, भारी, मस्त
कुरकुरीत बोंबील पण इकडचे फेमस आहेत,
मस्त कुरकुरीत झाले.
चटणीसोबत एकदम भारी लागतात.
प्रज्ञूला त्याच्या किचन मध्ये बघायला कसं बनतं जेवण. हा बरं आहे ना? एकदम मस्त. बऱ्याच दिवसानंतर आलो ना इकडे. तर इकडे बघाल तर प्रिपरेशनचं पूर्ण हे यांचं किचन सेटअप आहे. इकडे यांचे कुक आहेत. तर सध्या आपण ऑर्डर केलाय सुरमई आणि पापलेट थाळी. रेडी झालाय का? इकडे सुरमईचे मोठा पीस आहे एकदम, इकडे पापलेट आहे, इकडे यांचे स्वतःचे मसाले सगळे. हे सुरमईचे मोठे मोठे पीस आणि पापलेट मॅरिनेट करून ठेवले तिकडे बघा. बघितलं कसं बनतं ते? याला बघायचं होतं खास करून किचन मध्ये कसं बनतंय जेवण. सगळ्या पेस्ट आहे तिकडे, बटर, आलू लसूण पेस्ट वगैरे सगळं. मटन हे बॉईल केलेलं असतं ना, मटन ग्रेव्ही शिजते इकडे. टम्मा फुगले बघा लगेच. ते तापलंय चांगलं. हे मालवणी कोंबडी वडे, मटन थाळी, हे बघा स्पेशल इकडची मटन थाळी. ही आहे पापलेट थाळी. पापलेट थाळी आले, मटन थाळी आले, या साईडला आले
प्रज्ञा पण खुश झालाय.
सुरमई, मस्त सुरमई फ्राय करून आपल्याला दिलेली थाळी. सर्व ताटामध्ये सोलकडी पण आहे. थाळी बघूनच तोंडाला पाणी सुटेल. हे मटन थाळी आनंदी हॉटेलचं स्पेशल आहे. मटन, तांबडा पांढरा रस्सा आणि सोलकडी वगैरे. इकडे वडे बघा गरमागरम मस्त तुम्हाला सर्व केले जातात. आणि मटनची क्वांटिटी पण छान आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला अशी नळी पण आहे.
हा बघा, इथे ठेचा पण आहे साईडला, सुका जवळा दिलाय.
हा इकडे ठेचा पण देतात, जवळ दिलाय, पापड वगैरे आहेत.
आणि हे बघा केवढे सुरमईची पीस बघा केवढा मोठा आहे.
हा सुरमईचे पीस बघ मोठा एकदम.
आणि इकडे रस्स्यामध्ये हे बांगड्याचा रस्सा आहे.
बांगडा करी दिले.
कोणाला जर स्टार्टर वगैरे नको हवे असेल तर पूर्ण एक थाळी पण मस्त पडेल, परिपूर्ण होईल एक थाळी.
डायरेक्ट थाळी पण आपल्याला परिपूर्ण होते.
तुमच्या आवडीनुसार आम्ही मुलांसाठी म्हणून स्टार्टर वगैरे घेतलं होतं.
स्टार्टर वगैरे घेतलं होतं.
हां, तर हे आता मटनची टेस्ट सांगणार आहेत.
मटन आणि वडे.
कशी आहे?
वा
मस्त,
मस्त आहे.
छान दिलेत पीस.
ग्रेव्ही आणि मटन आहे.
हां, पापलेट पण छान शिजली आहे ना?
मटनची थाळी तर एकदम भारी आहे. मटन चांगलं शिजलंय, बॉईल केलेलं असतं आणि जे ग्रेव्हीमध्ये मसाले वापरलेत ना त्यांचे स्वतःचे, त्याच्यामुळे चव भारी येते.
छान.
या बाजूला खिमा आहे, मस्त.
दुपारची जेवणाची वेळ होते तशी गर्दी वाढत चालली. सुरमईची पण टेस्ट छान आहे.
तुझं झालं पण?
हो, मी अर्धी खाल्ली, भाकरी खाल्ली, तुम्ही शूट नव्हतं घेतलं त्यावेळेला.
सुरमई हिने घेतलंय, मस्त मोठी सुरमई आणि फ्रेश होते एकदम.
भात खाते थोडंसं.
हा, तिला जास्त भात खायचा आहे.
हा, मच्छीसोबत भात जरा बरं वाटतं खायला.
हा, भाकरी खाल्ले थोडं, आता भात खाते.
हा, Jelly
Caramel custard.
Caramel custard
caramel custard मागवले.
पूर्ण जेली बोलतात.
चॉकलेट आहे.
चॉकलेट आहे.
पार्सल आम्हाला वाटलं लोक थाळी फिनिश करते. राजू प्रज्ञ फुल झालं स्टार्टरमध्येच, पण जेवण मस्त झालं, आवडलं.
हा, मस्त होतं.
इथे कधी पण तुम्ही आलात तर जरूर या. दीपक टॉकीजच्या बाजूला आनंदी हॉटेल आणि फेमस हॉटेल आहे, खास करून मालवणी कोल्हापुरी पद्धतीच्या थाळीमध्ये असं जेवण चांगलं मिळतंय. आमचं दुपारनंतरचा बेत होता, इथून जायचं दादर चौपाटीला. बेत चेंज होतोय, तिकडून थोडंसं लांब पडणार आणि बोलतात की ऊन वगैरे लागेल, इथून आपण.
हा हा, आणि गर्दी पण असते ना बरीच तिकडे दादरला, ट्रॅफिक वगैरे बराच असतो.
हा, हे लोक का गेल्या 2 हप्त्यापूर्वी गेले आहेत ना शॉपिंगला गेलेलं तिकडे, व्हिडिओ नव्हता गेला पण गेलेले आहे.
आम्ही गेलेलो आता मागे.
तर कुठे जाऊ मग, कसं काय प्लॅन करू?
हो.
इथे जवळपास काय आयकियाचं शोरूम आहे, आमचं प्लॅन चाललं इथे व्हिजिट करून जाऊया. जवळच आहे, एवढा वरळीला आलोय आपण तर बघता येईल तिथे आपण कसं काय. सेपरेट व्हिडिओ करता आला असता, पण नेक्स्ट टाइम येऊ. आता आपण जरा जरा व्हिजिट करून येऊ तिकडे. पूर्ण हॉटेल फुल झालं आता बघा. बरं जरा लवकर आलो, नंतर गर्दी होते. बाहेर पडलोय, 1-1.5 तास जास्त गेला आम्हाला, बराच टाइम गेला. आम्ही निवांत होतो एकदम आतमध्ये जेवत, कारण गर्दी पण नव्हती. नंतर गर्दी वाढली. दादर, वरळी, परळ, आपल्याला वरळीला गेलो की लेफ्ट, आपण इथेच जाणार आहोत. या साईडला वरळीचा आयकिया शोरूम आहे मोठा. आम्ही तुर्भेमध्ये व्हिजिट केलंय, तर आयकियाचं वरळीला पण आहे मोठं शोरूम. म्हणजे मोठं नाही, तुर्भेपेक्षा कमीच आहे, पण तिकडे जाऊ आपण. आज आमचं मुंबई दर्शन चाललंय. हा, फिरतोय म्हणजे. दीपक टॉकीज, CST बस. वधू कशी ओरडते बस. चला चला सांगते, चला चला, पा पा पा. आणि तुला बघायचंय, या ठिकाणी आलो ना आपण, मुंबईतले जुन्या जुन्या चाळी कशा होत्या ना ते बघायला मिळतंय बघ. आता हे रेअर झालंय, पण ह्या चाळी आता कुठे कुठे अजून आहेत अशा. हा, अशी पहिले अशा पहिले सगळ्या चाळी असायच्या सगळीकडे इकडे.
ती बिल्डिंग
ह्या बिल्डिंग सगळ्या आत्ता झाल्यात, पूर्ण चाळी होत्या इकडे सगळ्या. तुला कुठल्या बिल्डिंग जायचंय?
त्या
<laughs> हे मोठी नाही, याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या. चल बघू.
ही बघ ती तिकडची.
अच्छा, तिकडची बिल्डिंग सांगतो काय, ती वाली बिल्डिंग. ओके, त्या बिल्डिंग जायचं प्रज्ञूला. हात लावायचंय, लाव लाव हात.
नाही माझा तुम्ही घातलं.
मी पण लावतो, काय नाही करत. बघ हात लावून देतात. तू लाव.
ते
लाव ना, काय नाही करत, काय नाही करत, असं करायचं. हा पूर्ण सगळा एरिया ना इकडचा ऑफिसेस एरिया पूर्ण, कॉर्पोरेट ऑफिसेस सगळे इकडे. मी होतो ना तेव्हा इकडे यायचो ना पूर्ण इकडे महिंद्राचे वगैरे वरळी साईडला यांचे ऑफिस आहेत. तुला फोटो काढायचा इकडे, मस्त येतं, एक नंबर येतोय, बॅकग्राऊंड मस्त आहे इथे. आयकियाला जाताना पुढे पुढे चालत आल्यानंतर आम्हाला अशा प्रकारचं एक इथे छोटंसं गार्डन दिसलंय. इथे मस्त आतमध्ये बसायला छान आहे. इकडे टर्फ पण केलंय. दुपारच्या वेळेस इकडे गर्दी नाही काय नाही, म्हटलं जरा निवांत येऊया आतमध्ये. तर बघतोय तर मस्त आहे आणि मुलं पण छान इकडे फिरतायत. इकडे खेळायला पण छान केलेलं आहे, झोपाळा वगैरे आहे. असे महानगरपालिकेने भरपूर सारे छोटे छोटे गार्डन पण बांधले तिकडे. निवांत ना एकदा.
रिलॅक्स रिलॅक्स.
गेले कुठे लोक?
ते ते गार्डन मध्ये गेले.
तिथे गेले का? प्रज्ञूची पिकनिकच आहे. निवांत इकडे गर्दी नाही काय नाही ना. मुलं तिकडे खेळतायत. इथे छान आहे असं पडायला जागा, म्हणजे जरा वाम कुक्षी.
मस्त वाटलं इथे गार्डन.
इकडे गार्डन आहे आणि छान मुलांना खेळायला इथे ऍक्टिव्हिटीज आहेत. मजा केली, अर्धा तास तिथेच गेला आम्हाला. तुला जमतंय हे? एकदम खलाशी बॉय आहेस ना तू. वा, एक नंबर आहे. जमतंय का? प्रज्ञू मस्त इकडे गार्डन मध्ये खेळते. प्रांजू प्रज्ञू दोघांनी मजा केली इकडे. ए जिंकला. घसरगुंडी इकडे. चालत 5-7 मिनिटांमध्ये पोहोचलो. आपल्या इथेच जायचं आहे. आता कुठे उचलून घ्या. हे बघ, आपण आयकियाला पोहोचलो. आयकियाचं शोरूम आहे वरळीमधलं. वरळीच्या आयकियाला भेट देतो आम्ही. बऱ्याच दिवसापासून प्लॅन करत होतो तिकडे जायचं जायचं. आज आमचं फिरणं झालं इकडे. हा प्रज्ञू, मजा आली का तिकडे गार्डन मध्ये? बोलतो खूप मजा आली. आणि आता इकडे जरा फिरूया वरती. ऍड्रेस पण आहे बघा. शोरूम मध्ये एंट्री केली सगळ्यात पहिली. हा बघ,
ए बॅग काढ, बॅग काढ.
मी माझ्या कामानिमित्त पूर्वी ना अशा स्टोअरना भेटी द्यायचो, खूप भारी वाटायचं. आज पुन्हा एकदा या ठिकाणी आल्यानंतर त्या फिलिंग्स जाग्या झाल्या. छान सेटअप केलेला असतो पूर्ण, कसं तुमच्या घरामध्ये इंटिरियर सेटअप करणार केलं.
पूर्वी अशा स्टोअरना खूप भेटी द्यायचो आम्ही. हा आहे लिव्हिंग एरिया सेटअप, एकदम रिलॅक्सिंग आहे सोफा. प्राइसिंग पण इथे बघा दिल्यावरती 1 लाख. हां, मग
नाही नाही, 10,000 आहे.
10,000ला तो टेबल बघता असेल. हा, इकडे येऊन तुम्ही रिलॅक्स होऊ शकतात, बघा, आनंद घ्या, बसा, नंतर तुम्ही खरेदी करा.
फोटो काढा.
असा सेटअप आपल्या घरी करायला पाहिजे हळूहळू करून. इकडे असं डायनिंग सेटअप आहे. हे सगळे जे खाली असतात ना त्याचं प्राइसिंग आहे 499.
चेअर्स पण किती भारी.
चेअरची किंमत किती आहे? 5,500. अशी चेअर आहे. असा तुमच्या बाल्कनीतून तुमच्या डायनिंग एरियातून कसा दिसेल व्ह्यू. आम्ही बसलो तर सोफ्याची प्राइस 1,57,000. नारळापासून जे बनतात ना, काथ्यापासून आजकाल असे बनायला लागलेत आणि स्वस्त पण आहे. रेट पण छान आहे, 400 रुपयाला. इकडे खादीवाला आयटम आहे. हात पकड, हात पकड. फर्स्ट फ्लोअरला पण खूप मोठा आहे, पण तुर्भे एवढं नाही मोठं, हे जरा कमी आहे साईज. तुर्भेला खूपच मोठं आहे. इकडे लाईटचं सेक्शन आहे, बेड आहे, वॉर्डरोब आहे, भरपूर सारे इंटेरियरमध्ये लागणार A to Z सामान तुम्हाला मिळेल इकडे. स्टडी लॅम्प्स आहेत, मस्त मस्त आहेत, कितीतरी व्हरायटी आहेत. रीडिंग लॅम्प्स मस्त मस्त आहेत एकदम. Side lamp, bed side lamp. लहान मुलांसाठी पण खूप सारे इकडे गोष्टी आहेत खरेदी करायला. लहान मुलांचे जे रूम असतात ना, चिल्ड्रन रूम, त्याच्यामध्ये कसं सेटअप करायचं त्यासाठी पण पूर्ण इकडे तुम्हाला ना असा पूर्ण सेटअप केलेला बघायला मिळेल. एक एक वस्तूची सगळी प्राइस लिहिलेली असते ते बघा, प्रत्येक गोष्टीची प्राइस तुम्हाला टॅगिंग केलेली आहे इकडे. बंक बेड आहे लहान मुलांसाठी, दोघांसाठी. याची प्राइस किती आहे काय माहिती आहे?
पप्पा, मला वरती चढवा नाही. पप्पा, मला वरती चढवा.
19,000 रुपये, 20,000 रुपये.
पप्पा, मला वरती चढवा नाही.
आपण पकड. थोडीशी शॉपिंग पण केली आणि बिलिंग करायला निघूया. प्रज्ञा, मजा आली फिरायला. सेल्फ चेकआउट इकडे ऑप्शन आहे UPI साठी. यांची भांडणं कोण करणार त्याच्यावरनं.
दुसरा का थांब.
एक तिला करू दे, एक तू कर.
तू हा.
हा, एकदाच करायचा, एकदाच करायचा. बारकोडवर करायचं, बारकोडवर.
झाला. चेकआउट करा, ऑर्डर अँड पे. बिल पण आला. आम्ही इकडे सेल्फ सर्व्हिसने पे केलं आणि आमचं बिल पण आलं बघा. 1005 रुपये शॉपिंग झाली आमची. खूप छान वाटलं. इकडे मोठा सेक्शन आहे सेल्फ चेकआउटसाठी, सेल्फ सर्व्हिस चेकआउट. इकडे पूर्ण कॅफेटेरिया आहे, कॅन्टीन आहे मोठा. आता आपल्याला वेळ नाही, आपण नेक्स्ट टाइम इकडे येऊ तेव्हा निवांत एखादा एक सेपरेट डेडिकेटेड व्हिडिओ करूया, इन्फॉर्मेटिव्ह. जाऊया. तर मंडळी, आम्ही आयके शोरूमला भेट दिली आणि त्याच्या अगोदर आम्ही मस्त एका हॉटेलमध्ये जाऊन जेवलो पण आपल्या आनंदी हॉटेलमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? फॅमिलीसोबत आज छान दिवस घालवला. 4 वाजले तिकडे, बराच टाइम गेलाय. आता आम्ही इथून जायचं डायरेक्ट घरी. बरेच दिवस आम्ही तिकडे शिवडीचा प्लॅन करत होतो, फिश मार्केटला एक भेट द्यायची, तिकडे बघूया कसं काय ते प्लॅन झाला तर तिकडे जाता येईल, पण जर लेट झालं तर मग नाही करणार, बघूया. हा बघा बॉल घेऊन कसा फिरायला लागलाय. ए बाबा, इथेच खेळतोय काय? चला भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तो स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत bye bye, see you, see you, भेटू लवकर, बाय बाय.